नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो खिडकाळी अड्ड्यामध्ये. खिडकाळी अड्डा भरमसाठ असं भरलेलं आहे. सुरुवातीला इकडे बघा नंदी, पण आपलं बरीचशी लोकं देखील आलेले आहेत. तर चला बघूया कोणकोणती नंदी आले. समोरच आपण बघतोय की लक्ष मैदानामध्ये आले. अशा बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या शर्यती आपल्याला करताना बघायला भेटतो. तसंच या समोरच्या साईडला बघा DSP ग्रुपचा सरपंच देखील आला आहे. एक जुना नंदी आणि त्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. अशा मोठ्या मोठ्या शर्यती आहेत ना, त्या स्वतःच्या नावावर केल्यात. असा आपला DSP ग्रुपचा सरपंच देखील आला. 21-22 नंबर त्यांचा लक्की नंबर. आणि इकडे DSP ग्रुपची शिट्टी देखील मैदानामध्ये आले. म्हणतात ना की लंपीनंतर जो उठ म्हणजे 2 वर्ष अगोदरची लंपी होती, त्याच्यानंतर देखील एवढा स्पीड आणि मोठ्या मोठ्या आपल्याला शर्यती करताना बघायला भेटतं. तसेच त्यांचा वरदान म्हणून आहे, तो पण आता सध्या एक नंबरमध्ये पळतोय. तर चला आणखी बघूया. इकडे सरपंच आणि शिट्टी देखील मैदानामध्ये आले. आणखी वासरू पण आहेत. बाई इकडं पाणी करताना वासराला. बाई, नाव का वासराचा? ओके, कुठून आल्या? जमली की शरद? कोण पैरा वैरा?
एक एक सांगू.
ओके, एक बैल सांगू ना. आपला बैल लिपू नका. ओके, आपले बैलावर शर्यत जमले का वासरावर शर्यत जमले? आणि ही कोणची तुमची आहेत का कोणची आहेत? नारायणची पण बैल आल्या. असं असं हे भावाची बैल आहेत बोलतोय बाई. अजून बघा कसला एकदम रागाने दिसतंय आणि बाई बैलाला रेडी करतंय. चला आणखी पुढे जाऊन लक्ष येणार रे. नाही, तेवलीचा लक्ष बनायला मैदानामध्ये. अशा भल्या अशा मोठ्या शर्यती आपल्या नावावरती गेल्या लक्षाने स्वतःच्या पलाच्या जोरावरती. असं नेतिवलीचा लक्ष देखील मैदानामध्ये. मित्रांनो, ज्या नंदीची चर्चा संपूर्ण आता महाराष्ट्रभर होते, अशा मोठ्या मोठ्या शर्यती आपल्या वरदाननी स्वतःच्या पलाच्या जोरावरती गेल्या. तसा DSP ग्रुपचा वरदान देखील आहे. त्या दिवशी पण एक आपण चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघितलेली. त्या बिनजोड आपली स्वतःच्या नावावर केली. पब्लिकला एकदम ठाम पलतो आणि येणाऱ्या कालामध्ये देखील DSP ग्रुपचा नाव उंचावरती नेईल असं आहे. आणि तिकडनं खालापूरचा काय बोललं शाहीर ना, खालापूरचा शाहीर आलेला आहे. आणि इकडं वरदान आहे, शांत आहे वरदान, भारी एकदम. मित्रांनो, दिसतो नंदी एकदम साधा पण टॉपचा स्पीड लागले. संपूर्ण आविधा आणि सगळी बसल्या, मस्त नियोजन चालू आहे. मित्रांनो, कुटारीचा सोन्या पण मैदानामध्ये आले म्हणजे आपल्याला एक भल्या मोठ्या अशा शर्ती बघायला भेटणार आहेत. सोन्याच्या सोबत त्यांचा सचिन देखील असू शकतं. 74-64 नंबरचा खुटारी पनवेलचा सोन्या मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, समोर बघा गोलिवलीचा घरचा साथ म्हणजे पक्षा आणि टिटवी मैदानामध्ये आले. अशा भल्या मोठ्या शर्यती करताना आपल्याला टिटवी मैदानात बघायला भेटतं. आज एक मस्त कलर वगैरे करून आणले टिटवी पक्षाला.
बाई, जमले का ना दादू शर्यत? शर्यत जमले नाही ना अजून? शर्यत वगैरे जमली ना. आपले नंदीला बघा मस्त झाडाखाली बांधून ठेवले, नियोजन करते, मस्त आराम करतात, काही टेन्शन ना. थोड्या वेळानंतर नाव आपल्याला बिंजोडला बघायला भेटेल किंवा नाव तरी फिरवतील. एक प्रेक्षणीय अशी शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे. टिटवी आणि पक्षा माहीत नाही आज घरचा सास पलतोय की पैरे वगैरे वेगळे दिलेले आहेत. दादा, कसं का नियोजन? दादूस, कसं नाव का तुझा?
रचित गायकर.
कसं का नियोजन? आज घरची गाडी पालणार आहे का वेगवेगळे पैरे दिले?
पायऱ्या आहेत.
ओके, वेगवेगळे पैरे केले. काय शर्यत वगैरे जमले का नाही?
नाही, नाव दिलं वाटतं.
नाव दिले का बिनजोडला? टिटूबद्दल काय सांगशील? सध्या आली जास्तच फॉर्ममध्ये आणि आपल्या मालकाचं नाव, गावाचं नाव वरपर्यंत करत आहे.
गावाचं काय, त्यांनी नाव वर नेलंय.
हां, गाठाव नाही का भला आपला टिटवी?
घाटावर बी पडतं.
हां.
पेडगावला आपला केला 3 नंबरात बसली गाडी आपली.
मस्त. आणि पक्षाबद्दल काय सांगशील? बरेच अगोदरपासून आपल्या पक्ष धावणीला आणि नाव नाव तर त्यांनी करून झालेलं आहे घरची.
आता पहिल्यापासून नाव करत चाललंय.
100%. चालेल, आजच्या शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला दादूस. मित्रांनो, समोर बघा असा भला मोठा असा नंदी दिसतो. फिटनेस एकदम कडक आहे. 007 नंबरचा लकी नंबर. नियोजन करता इकडे बसल्यान. दादूस नमस्कार, काय नाव तुमचं? कुठून आल्यात? भिवंडी. आपल्या नंदीचं नाव काय? सोन्या. काय सांगाल सोन्याबद्दल? शर्यत बिर्यत जमले का ना आज? आणि नियोजन वगैरे, पैरे वगैरे? पैरा झालेला आहे का? चांगला आहे का? बैलाबद्दल सांगायचं तर उंची वगैरे मस्त आहे, कडक आहे एकदम आणि फिटनेस पण चांगली आहे. काय खुराक वगैरे? ओके, म्हणजे आपल्याला नेहमीच असतं तोच दाल करबा अजूनही. चालेल, आजच्या शर्तीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बैल एकदम भारी दिसतं. काय यावर्षी किती शर्ती झाल्या आपल्या?
आताच आम्ही उतरलाय, दुसरी शर्यत आहे.
ओके, पहिली शर्यत काय झाला? जिंकली का? म्हणजे आले आल्या गुलाल घेतले आणि आज दुसरी शर्यत खिडकालीच्या मैदानामध्ये आले. आपलं नक्कीच एक चांगला पैरा बघायला भेटेल आणि चांगलं असं नियोजन. सावलीला बांधले बैलाला, बैलाला काहीच त्रास होता कामा नाही. बघा मस्त जरी बसायला ऐकायला ना तरी पण खालती मस्त पेंडा वगैरे टाकलेला आहे. तसंच आहे यांचं आजचं नियोजन. मित्रांनो, समोरच बघा एक महादेवाचा नंदी मस्त एकदम तयारी वगैरे करून आले. का भाऊ, शर्यत बिरीत जमले? ओके, नाव द्यायचा टाप आताच उतरवले का? म्हणून टाप वगैरे बांधून ठेवले. काय नाव बैलाचा? टायगर. कुठला? 12व्या कल्याणचा टायगर. आणि तुमचं नाव काय? नियोजन कसं काय आजचा? चांगलं आहे का? ओके, मग कसं काय बिंजोडला नाव देणार का नाव फिरवणार? बिंजोडलाच केलता का तुम्ही? अरे वा मस्त. म्हणजे टायगर पण थोड्या दिवसानंतर आपल्या नाव रूपाला बघायला भेटेल. संपूर्ण मंडळी आल्या, मस्त सावलीम बैलाला बांधून ठेवले. चला आणखी बाई बरंच ना, बाईचा यूट्यूब चॅनल आहे काय? <laughs> समोरच बघा पक्ष देखील आले. मित्रांनो, सचिन पावशे चा खंबीर साथ आपले सोन्याच्याच पाठीशी नेहमी असतं, कारण का जेव्हा जेव्हा सोन्या मैदानात येतं ना, सचिनचा कॉल किंवा मेसेज असतं की आमचा खुटारीचा सोन्या पण आले, कारण का त्या पोरांचा सपोर्टच सचिनला एकदम कडक होता.
इकडे बाई गाड्या पण गाड्या हसायला लागला. मित्रांनो, समोरच बघा, एकदम आपल्या सातारा एक्सप्रेस बलमा कसा त्याप्रमाणे दिसणारा आपला पक्ष आले वडपे भिवंडीवरनं.
एक शिंगी.
दादूस नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
निलेश पाटील.
दादा, आज पक्षाला आणले, कसं काय नियोजन आहे?
नियोजन केलेलं आहे. गाडी पण जमलेली आहे.
जमलेली गाडी आहे.
हो.
कोण आहे विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी म्हणजे आपला बैल लपून दिलेला आहे.
ओके, आपला बैल लपून आहे. दादा, शिंग एकच आहे बैलाला, कसं काय म्हणजे काय दुखापत झालेली किंवा काय?
हा बैलाचा ऍक्सिडेंट झाला होता. गाड्यामध्येच गुंतून शिंग मोडला होता.
दादा, हाईट एकदम भारी वाटतं बैलाची, काय सांगता हाईट बद्दल?
नाही, हाईट तरी चांगलीच आहे, पहिल्यापासून हाईट चांगलीच आहे.
पल कसं आहे?
पण एक आतापर्यंत एक शिंगी पक्षा तुम्ही नाव टाका युट्यूबला, समजून येईल.
हो बरोबर. एक शिंगी पक्ष म्हणून त्याची ओळख आहे ना का? ठीक आहे, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दिसते एकदम आपल्या बलमासारखाच नाही का, शिंग पण त्याचप्रमाणे आहे आणि हाईट पण तसंच आहे. नक्कीच पल पण आपल्या नंदीचा तेवढाच आहे असा. भिवंडीचा पक्ष देखील आलेला आहे. मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये अशा मोठ्या मोठ्या शर्यती आपल्या खुटारीच्या सोन्याने केल्या. आज नक्कीच लकीचा साथ नसला तरी पण त्याच्या आशीर्वादाने आपला 74-64 नंबरचा सोन्या, 74-64 नंबरचा सोन्या आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये बघायला भेटतं आणि प्रत्येक मैदानामध्ये अशा बऱ्या मोठ्या अशा शर्यती करताना आपल्याला बघायला भेटतं. या साईडला, समोरच्या साईडला बघा आपला मलंगगड एक्सप्रेस सुंदर देखील आलेला आहे आणि सुंदर देखील सुंदर अशा शर्यती करतो आणि प्रत्येक मैदानामध्ये बिनजोडला नाव असते किंवा नाव फिरवतो, हार तर हार नाही तर जीत तर जीत, अशा मोठ्या मोठ्या शर्यती नेहमीच करतो आणि टॉपला बघायला भेटतं. मित्रांनो, त्या दिवशी एक मोठ्या स्पीडची गाडी बघितलेली, कॉकटेल 1001 आणि आपला हिऱ्या पळालेला MH 04 हिऱ्या. तर एकदम भारी अशी गाडी झाली, जाम अंतरात गाडी झालेली. दादूस आले. दादूस नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन सोन्याबरोबर आहे.
ओके, बाजूला दिसतो सोन्या. कुठल्या गावचा आहे तो?
देसाईचा.
देसाईचा सोन्या. आणि आपला हिरा कुठला?
हिरा. पिंपलास.
पिंपलास भिवंडी ना? पिंपलास भिवंडीचा हिरा देखील आहे. आणि आज एक चांगली गाडी जुलवली. दादूस, कसा काय पायरा झाला?
पैरा म्हणजे गोरसाईला ओळख झालेली यांची, त्यांनी मागितलेला पैरा.
असं शर्यत वगैरे जमले का नाही?
नाही जमली नाही, आता जमू.
ओके, शर्यत जमवायची आणखी. तर नक्कीच हिऱ्याला देखील शुभेच्छा आणि सोन्याला पण शुभेच्छा असतील. मित्रांनो, समोरच बघताय आपला बिरजा देखील मैदानामध्ये आलेला आहे, एकदम अग्रेसिव्ह. आज जरा थोडासा शांत वाटतं. मित्रांनो, बिरजा आले. आणि दादूस कसं का बापा बोलतो ना, आज शांत नाही तो पण रागीटच आहे. दादूस, नाव काय तुझं?
शेखर.
कसं काय बिरजाचं नियोजन? तिकडे बस.
नाव दिलाय.
हां.
बिनजोडला.
अक्षय दादा आले का नाही मग?
आलाय, अक्षय पण आलाय.
बिनजोडला नाव दिले का आज?
हो.
पैऱ्याच वगैरे कसं काय?
पायरा आहे आपला.
लिपून आहे का?
लपून आहे.
ओके, चांगला पायरा आहे का आज?
हो, चांगलं आहे.
मस्त, म्हणजे आज शुभेच्छा असतील तुम्हाला. एक बिरजा आपण बघतो, अतिशय अग्रेसिव्ह, पण आज एकदम जरा शांत. आणि सोन्या वगैरे आणले का नाही?
सोन्याला आज बिरजा चालला.
ओके, फक्त बिरजा आलाय आणि एक मोठी अशी शर्यत आपल्याला आज बघायला भेटणार आहे. मित्रांनो, समोरच बघता आपला दावडीचा शंभू देखील आलेला आहे आणि सेम आपल्याला घोटच्या सर्जासारखी आठवण करून देतो. आणि त्याच्यासोबत एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड देखील झालेली, पण शंभू आपला दोन वेळा कुठेतरी ठेपला म्हणून ती शर्यत आपल्याला थोडीशी मागे पुढे बघायला भेटली. पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपला शंभू नाव करणारच आहे, कारण का पल देखील आपला शंभूचं चांगला आहे. व्हाईट गोल्ड असा आपला शंभू आहे. इकडे सगळं नियोजन करतायत त्याचे रुपये अजून कल्पेदा सगळीच आलेले आहेत. आणि यो कुठला छोटा बाबजी वाटतं का? हां, अर्जुन आहे. कुठला? वांगणीचा अर्जुन आलेला आहे बघा, मस्त एकदम आहे आणि असं शांत स्वभावाचं आहे. म्हणून इकडे शंभू बघतोय आपण, नुसतं म्हणजे वरदान ज्याप्रमाणे हालचाल करत असतो ना, त्याचप्रमाणे आपला शंभू पण करतोय. सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा आपण बघतोय, समोरच तेजा देखील आलेला आहे आणि समोरच्या साईडला वेगाचा वादशाह म्हणजे आपला दोन्ही खांदी पब्लिकला पीठ असा भुंगा देखील मैदानामध्ये आलेला आहे. आपल्याला कमी बसली कालच्या मैदानामध्ये, पण 100% आज खिडकाळी या मैदानामध्ये भुंगा बिंजोडच्या मैदानामध्ये सज्ज आहे आणि नक्कीच एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटणार आहे, कारण का भुंगाच्या स्पीडचा आपण अंदाज लावू नाही शकत. त्या दिवशी थोडीशी तब्येत कमी जास्त होती भुंगाची, मिलिंद शेटशी बोलणं झालं, पण म्हणून भुंग्याला आपला कुठेतरी कमी बघायला भेटला आणि आज त्याच जोमाने त्याच जोशाने आपला भुंगा सज्ज आहे. मित्रांनो, 808 लक्की नंबरचा रुद्रा देखील मैदानामध्ये आले. सुरुवातीला ओळखला नव्हता, पण आता जसा नंबर बघितला ना तसा ओळखला. संपूर्ण टीम आहे. दादा, कसं काय आजचं नियोजन?
नियोजन आता बघू, चालू आहे नियोजन. काय आपण गाडी अजून झाली नाही आहे.
ओके, पैरा वगैरे जमून आणले ना?
पैरा आहेत, दोन पैरे आहेत आपले.
म्हणजे आज दोन शर्ती पण बघायला भेटतील.
बघूया, जमले तर दोन्ही होतील.
रुद्राबद्दल काय सांगाल? कारण का फिटनेस मस्त आहे आणि पल पण त्याचा एक नंबर आहे आणि नेहमी आपल्याला एक नंबरच्या शर्ती करताना बघायला भेटतं.
नक्कीच रुद्र आपला पुढे पळणार आहे आणि सध्या तो तीनदा आपला महाराष्ट्र केसरी झालाय.
वा, मस्त. म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानाला पण आपला दबदबा आहे.
हो, आहे. आणि आता बघू, खाली आपला सहा सात शर्यती झाल्या, त्यामधले आपण सहा जिंकलोय आतापर्यंत. बघू.
नक्कीच आजच्या दोन्ही शर्तीसाठी शुभेच्छा असतील. जर मित्रांनो, नंदी बरेचसे या पाठीचं असं वैशिष्ट्य आहे की आपल्याला दोन शर्ती पण लगेच लगेच बघायला भेटतं, कारण का नियोजन चांगलं असतं आणि आणखी आणखी म्हणजे सुट्टी पण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करतात. तर कॉमेंट म्हणजे आपलं जे समोरचे सगळे व्हॉलेंटियर्स वगैरे असतात ना, सपोर्ट करतात. असंच 808 नंबरचा मित्रांनो एक वेगाचा वादशाह म्हणजे आपल्याला 24-24 नंबरचा पबजी भेटला आहे. आज खिडकालीच्या मैदानामध्ये आले आणि सज्ज आहे शर्यतीसाठी. अशा भल्या मोठ्या शर्यती आणि कित्येक अशा बिनजोड त्याच्या नावावरती आहेत आणि मोठे मोठे बिनजोड करायला नेहमीच असं सज्ज असतं आपला 24-24 पबजी.
मित्रांनो, पोसरीचा शंभू देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि शंभूबद्दल एवढी काय माहिती नाही आपल्याला, पण नेहमी आपल्याला त्याच्या पाठीवरती नाव बघायला भेटतं आणि चांगले चांगले शर्यती करताना बघायला भेटतं. तसेच मित्रांनो, समोरच बघा चंद्र आहे, मथुरच्या गळ्यामध्ये पळालेला. बैलाला थोडंसं दुखापत होती, त्याच्यामुळे थोडंसं पल कमी बघायला भेटलेला मागच्या वेळेस, पण त्याच्यानंतर ज्या शर्यती खेळल्या आणि बऱ्याचशा शर्यतीमध्ये असं नाव केलं. असा चंदर देखील मैदानामध्ये आले. बालचा ना रे? बालचा चंदर मैदानामध्ये आले. शर्यत बिर्यत जमले का ना भाऊस? शर्यत नाही जमली अजून. आणि आपल्याला नेहमी बिनजोडला बघायला भेटतं आणि बिनजोडच्या शर्यती खेळताना बघायला भेटतं. 5001 नंबरचा. मित्रांनो, तुफान वेगाचा वादशा बघता आपण ताडाले भिवंडीचा देवा महादेवाचा नंदी मस्त बसले, जवळ जाऊ नये. दादांनी नियोजन विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय नियोजन असेल आज?
नियोजन गाडी जमलेली आमच्या अविनाश बरोबर.
ओके, म्हणजे DSP ग्रुपचे अविनाश दादा यांच्याशी जमले. कसं काय पैरा वगैरे कोण आहे का एक बैल लिपून आहे?
धडक धडक ओपन चारी बैल.
ओके, चारी बैल ओपन आहेत. धडक आणि
धडक आणि देवा तिकडं सरपंच आणि शाहीर बनणार.
ओके, म्हणजे एक चांगली प्रेक्षणीय अशी बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे. काय सांगाल आपल्या बैलाबद्दल, कारण का स्पीड एकदम मस्त लावतंय आणि बिनजोडला नेहमी असतं.
आहे चांगला, आता या या वर्षामध्ये चांगला रुटीन आलं बैल आणि चांगला स्पीड लावतो.
चालेल, तर आजच्या शर्यतीच्या शुभेच्छा असतील दादा. मित्रांनो, समोरच बघा कोनगावचा शंकर पण आलेला आहे मैदानामध्ये, तर शंकरला पण शुभेच्छा. चला आता आपण बाकीच्या शर्ती वगैरे बघूया.